नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळचे नवविजयी उमेदवार आमदार सुनील शेळके यांचा राज्य मंत्रिमंडळाच्या संभाव्य यादीमध्ये समावेश झाल्याने सुनील शेळके महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री होणार असल्याची चर्चा मुंबईमध्ये जोरदार रंगली आहे. सुनील शेळके हे अजित पवार यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासाचे समजले जातात. त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांनी एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून विजय झाल्याबद्दल पक्षाचे प्रमुख अजित पवार, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि मंत्री दिलीप वळसे पाटील आणि इतर सर्वांनी सुनील शेळके यांचे तोंड भरून कौतुक केले. त्यासाठी सुनील शेळके यांचा मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यालयाच्या वतीने अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वतीने जाहीर सत्कारही करण्यात आला. दरम्यान सुनील शेळके मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ आमदारांच्या सर्व बैठकीसाठी मुंबई येथे असल्याने तेथे पक्षाचे मुख्य प्रतोद मंत्री अनिल पाटील आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्षाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी बनवलेली असून या यादीमध्ये सुनील शेळके यांनाही स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे मावळमध्ये राज्यमंत्रिपद मिळणार हे निश्चित झाले आहे. सुनील शेळके यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर बारा ते तेरा जणांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार आहे. या मंत्रिपदासाठी मावळमधून सुनील शेळके यांना संधी देण्यात येत आहे. मावळमध्ये सुनील शेळके एक लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले आहेत. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये सुनील शेळके पक्षाचा ग्रामीण चेहरा म्हणून ओळखले जातात. तसेच पक्षाच्या संघटनेत अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर सुनील शेळके यांनी अजित पवारांची साथ दिली आणि अजित पवार यांच्यासमवेत धनंजय मुंडे आणि सुनील शेळके यांनीही सरकार बनवण्याला महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे अजित पवार यांच्या अत्यंत निकटचे आणि जवळचे असल्याकारणाने मावळला यावेळी सुनील शेळके यांच्या निमित्ताने राज्यमंत्रिपद मिळणार आहे. दरम्यान नवनिर्वाचित विजयी उमेदवार आमदार सुनील शेळके यांनी मुंबई येथे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महायुतीचे निवडणूक समन्वय समितीचे प्रमुख माजी मंत्री रावसाहेब दानवे आणि इतर सर्व महत्त्वाच्या राज्यातील मान्यवरांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून विजयी उमेदवार आणि विजयी आमदार यांचे अभिनंदन केले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश कार्यालयातून जी यादी जारी करण्यात आली आहे त्या यादीच्या संभाव्य मंत्र्यांमध्ये मावळमधून सुनील शेळके यांनासुद्धा स्थान देण्यात आले कारणाने मावळला राज्यमंत्रीपद मिळणार आहे हे जवळजवळ निश्चित मानले जात आहे. या संदर्भातील विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.